नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हुक आणि लूक पट्टी कशी लावायची आणि या पट्ट्या किती किती इंचाच्या काढायच्या हे सविस्तरपणे पाहणार आहे. तर या इथे पहा, हे फ्रंट पार्ट मी तयार करून घेतलेले आहेत आणि हुक आणि लूक पट्टी लावायच्या अगोदर आपल्याला हे दोन्ही जे पार्ट आहेत ते चेक करून घ्यायचे आहेत. हे दोन्ही भाग बरोबर आहेत का हे पाहायचं आहे. जर कोणता एखादा पार्ट कमी जास्त असेल तर तो कट करून काढायचा आहे. तर साडेसात इंच आपल्याला हुक पट्टी आणि लूक पट्टी हवी असते, तर तेव्हा जे काही वरती एक्स्ट्रा असेल तर ते कट करून काढायचं. तर या इथे पहा, अगदी पाव इंच असा आपला हा भाग जो आहे तो एक्स्ट्रा आहे, तर तो मी या इथे कट करून काढणार आहे. गळ्याजवळ तिथल्या तिथेच असा आकार द्यायचा, जास्त पसरून असा आकार द्यायचा नाही. आता या इथे दुसऱ्याही साईडला मी याच पद्धतीने मार्किंग करून घेणार आहे आणि इथे गळ्याला आकार देऊन घ्यायचा. तर पहा, एकदम कमी असा कपडा आपला या इथे कट होऊन निघणार आहे. तर इथे मी आधी शिलाई देऊन घेते आणि मग कट करून काढते. जर तुम्हाला आधी कट करून नंतर शिलाई द्यायची असेल तर देऊ शकता, पण काय होतं, कपडा जो आहे मेन फॅब्रिक आणि अस्तर जे आहे ते सेपरेट होतं, म्हणजे व्यवस्थित जोडता येत नाही. त्यासाठी आधी आपण जोडून घ्यायचं आणि मगच इथे कट करून काढायचं आहे. दोन्ही साईडला मी गळ्याला आकार दिला आणि शिलाई देऊन घेते पहा आणि कट करून काढलेलं आहे. याने काय होतं, ब्लाऊजची जेवढी हुक आणि लूक पट्टी तयार आहे रेडी ब्लाऊज, म्हणजे आपल्याला मापाला ब्लाऊज आलेलं असतं, तेवढीच आपण या इथे पट्टी तयार करायची आहे. तर हुक पट्टी लावण्यासाठी मी पहा अस्तरची अशी एक पट्टी घेतलेली आहे. ती या पट्टी जी आहे ती दीड ते अडीच इंच आपली चालते. दीड इंच जेव्हा जेव्हा आपण सिंगल पट्टी लावतो त्यावेळेस दीड इंचापर्यंत पट्टी ठेवायची आहे आणि डबलमध्ये तुम्ही अडीच इंचाची पट्टी ठेवली तर चालते. आता ही हुक पट्टी आहे ती पहा अशी गळ्याजवळ ठेवताना आपल्याला थोडी तिरकी कट करून घ्यायची आहे. याने काय होतं, ही जी पट्टी आहे ती अजिबात आपली गळ्याजवळ कमी पडत नाही जेव्हा आपण आतमध्ये पलटी करतो त्यावेळेस. तर स्ट्रेटमध्ये लावली तर पहा गळ्याजवळ जरा पट्टी जी आहे ती कमी पडते, तर ती कमी पडू नये म्हणून आपल्याला अशा पद्धतीने ही जी पट्टी आहे ती तिरकी कट करून अशी जोडायची आहे. तर खालच्या साईडला पहा मी फोल्ड केलेलं आहे. आता ही पट्टी जी आहे ती मी अशी पलटी केली आणि आता याच्यावरती अगदी कडेने दाबटीप देऊन घेऊया.
हुक पट्टी जी आहे ती नेहमी आपण वरून आतमध्ये फोल्ड करतो आणि लूक पट्टी जी असते ती एक्स्ट्राची असते, ती आतून वरतू वरती आपण लावत असतो. तर पहा इथे मी डबलमध्ये फोल्ड केली हुक पट्टी आणि अगदी कडेला अशी या इथे मी शिलाई घेतलेली आहे. आणि आपण वरती थोडंसं तिरकी पट्टी कट केल्यामुळे पहा अजिबात क पट्टी जी आहे ती कुठेही कमी झालेली नाही आणि अगदी फिनिशिंग सहित आपली हुक पट्टी तयार झाली. आता इथे मी गळ्याचा जो भाग कट करून काढलेला होता तो घेतलेला आहे आणि जवळपास अडीच ते तीन इंचाची ही जी पट्टी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. तर पहा इथे तीन इंच ही जी पट्टी आहे आपली ती तयार आहे. तर आता मी पहा एका बाजूने याला दुमडून घेणार आहे आणि इथे एक शिलाई देऊन घेतली. आता ही पट्टी जी आहे ती सरळ करायची पहा, म्हणजे मेन फॅब्रिक आपलं वरती आलं पाहिजे आणि यावरती हा कटोरीचा भाग जो आहे तो असा सरळ ठेवायचा. आता इथे एक शिलाई देऊन घ्यायची. आता ही आतून पट्टी लावायची. हुक पट्टी आपण लावताना वरून आतमध्ये फोल्ड केली, आता ही पट्टी आपण आतमधून लावली आणि वरती फोल्ड करायची आहे पहा. आता इथे थोडंसं पहा या पट्टीचा सेंटर करून इथे ही पट्टी या पद्धतीने जोडून घ्यायची. पहा इथे मध्य करून मी या इथे जोडून घेतलं. आता ही पट्टी आपल्याला सरळ करून वरती यावरती एक शिलाई द्यायची आहे. तर इथे थोडंसं आपल्याला कपडा जो आतमध्ये हे झालेला व्यवस्थित करून घ्यायचा आणि अगदी कडेने अशी आपल्याला इथे टीप देऊन घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली लूक पट्टीसुद्धा तयार झालेली आहे. तर मी ही पट्टी जी आहे एक्स्ट्रा राहील ती कट करून काढली आणि आपल्याला लूक हाताने करायचे आहेत तर त्यासाठी सुद्धा मी एक पहा एक शिलाई देऊन घेतली. तर आपली लूक पट्टीसुद्धा अगदी फिनिशिंग सहित तयार झालेली आहे. आणि या इथे गळाही चेक करायचा. पट्टी लावून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला हे चेक करून कट करून काढायचं आहे, जेणेकरून परत आपले पुढचे भाग कोणतेही वर खाली होणार नाहीत. तर अशा पद्धतीने आपली हुक आणि लूक पट्टी तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.